पार्टिसिपंटना माझा नमस्कार. Riddhi Coaching Classes Pune यांच्या मार्फत आज आपण पशुधन पर्यवेक्षक भरती दोन हजार पंचवीस या संबंध या संदर्भात जी विशेष बॅच आयोजित केलेली आहे, जी सुरू झालेली आहे आपल्याकडं, तर त्या बॅचचे आज आपलं डेमो लेक्चर आहे. आपण जाहिरातीमध्ये म्हटलं होतं की एकूण उपलब्ध पदसंख्या जी आहे ती दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, दोन हजार नऊशे चौऱ्याण्णवहून अधिक जागा पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत भरल्या जाणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये जाहिरात येणं अपेक्षित आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक संपर्काचा नंबर दिलेला आहे नव्याण्णव सत्तर बावीस ब्याऐंशी पस्तीस, याचा एकदा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कम्युनिकेशनसाठी हा नंबर उपयोगी ठरेल. आता आम्ही जे म्हणत आहोत, आम्ही जो क्लेम करत आहोत की पशुधन पर्यवेक्षक या पदाची जी मोठी भरती तीन हजार जागा ज्या उपलब्ध आहेत त्याची येणार आहे, तर ते कशाच्या आधारे करत आहोत? सगळ्यात पहिला आधार आहे आपल्या पशुसंवर्धन विभागाची जी पुनर्रचना झालेली आहे त्याचा शासन निर्णय मी तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दाखवत आहे. आता हा शासन निर्णय दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे सहा ते सात महिन्यापूर्वी आलेला आहे. हा शासन निर्णय काय सांगतो? पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभाग, आपल्या राज्यामध्ये पशुसंवर्धन म्हणजे जनावरांशी संबंधित जो काही आपला विभाग आहे, वेटनरी म्हणतो आपण त्याला, तो वेगळा विभाग होता आणि दुग्ध व्यवसाय हा वेगळा विभाग होता. या दोन्ही विभागाची पुनर्रचना केलेली आहे, दोन्ही विभाग एकत्र केलेले आहेत शासनानं आणि त्याचा नवीन आकृतीबंध हा जाहीर केलेला आहे. हा शासन निर्णय जो आहे तो दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनानं जाहीर केला आणि या या शासन निर्णयानुसार आतापासून महाराष्ट्र राज्यामध्ये पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभाग एकत्र काम करणार आहेत, एका छताखाली येणार आहेत. हा शासन निर्णय तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या गव्हर्नमेंट जी आर गुगलमध्ये तुम्ही जर सर्च केलं तर तिथं हा दिनांक टाकायचा दहा दहा दोन हजार चोवीस, याच्यामध्ये एकूण तीनशेहून अधिक पानाचा तो जी आर आहे, शासन निर्णय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अधिकची माहिती मिळून जाणार आहे. परंतु पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी आवश्यक ज्या काही बाबी आहेत किंवा आम्ही जे म्हणत आहोत, तुम्हाला सांगत आहोत जाहिरातीच्या माध्यमातून की दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव हा एक विशिष्ट आकडा, याच्यापेक्षा अधिक पदांची जी भरती येणार आहे ती कशाच्या आधारावरती येणार आहे? तर एकूण जी उपलब्ध पद आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक, आपण त्याला लाईव्ह स्टॉक सुपरवायझर म्हणतो किंवा एल एस एस म्हणतो, तर ती एकूण उपलब्ध पदसंख्या ही झालेली आहे चार हजार पाचशे शहाऐंशी. मी परत हा आकडा वाचतो कारण हा आकडा प्रचंड मोठा आहे. चार हजार पाचशे शहाऐंशी एवढी पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालये, पशुवैद्यकीय चिकित्सालये महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झालेली आहेत. अगोदर कसं होतं, पुनर्रचनेच्या अगोदर म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय यायच्या अगोदर महाराष्ट्र राज्यामध्ये पशुवैद्यकीय दवाखाने श्रेणी एक आणि श्रेणी दोन असे होते. श्रेणी दोन दवाखान्याचा जो संस्था प्रमुख होता त्याला आपण पशुधन पर्यवेक्षक म्हणतो. आता सगळ्याच दवाखान्यांचं या पुनर्रचनेनंतर, या बदलानंतर अपग्रेडेशन केलेलं आहे, त्यांचा दर्जा वाढवलेला आहे आणि त्यांना पशुवैद्यकीय चिकित्सालय असं चांगलं सुंदर असं नाव दिलेलं आहे. याची संख्या चार हजार पाचशे शहाऐंशी आहे. आता ह्या प्रत्येक दवाखान्यामध्ये जे स्टाफ असणार आहे तो कसा असेल, तर तिथे एक पशुधन विकास अधिकारी गट अ दर्जाचा माणूस म्हणजे त्याला आपण एल डी ओ म्हणतो. हा एल डी ओ नियमित असणार आहे. तुम्ही या जो शासन निर्णय मी तुम्हाला सांगितलं त्या शासन निर्णयातील काही या बाबी मी तुमच्या समोर सादर करत आहे. तर तो एक असणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सहाय्यक पशुधन विकास अधिकारी किंवा पशुधन पर्यवेक्षक ज्याचे ज्याच्याबद्दल आज आपण चर्चा करत आहोत, तर ते एक नियमित पद असणार आहे. तुमच्या लक्षात येते मी काय म्हणतोय, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. तर सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणजे काय, जेव्हा पशुधन पर्यवेक्षक म्हणून आपण भरती होतो आणि त्याचं प्रमोशन होतं तेव्हा त्याची पदोन्नती होती सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या पदावरती, ज्यांना आपण ए एल डी ओ असं म्हणतो. म्हणजे पशुधन पर्यवेक्षकांना भविष्यामध्ये प्रमोशनच्या साखळीमध्ये सहाय्यक पशुधन विकास अधिकारी होता येतं. मग प्रत्येक दवाखान्याला एक सहाय्यक पशुधन विकास अधिकारी किंवा पशुधन पर्यवेक्षक असा विचार करता राज्यामध्ये एकूण चार हजार पाचशे शहाऐंशी एवढ्या पशुधन पर्यवेक्षक आणि सहाय्यक पशुधन विकास अधिकारी यांची गरज तयार झालेली आहे. आणि जे हे सगळं नियमित भरती होणार आहे, बाह्य स्रोत किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ही भरती होणार नाहीये कदाचित, कारण ही पदे नियमित असं त्या शासनाने जी आर मध्ये म्हटलेलं आहे. बाह्य स्रोत सेवेमधून काय भरलं जाणार आहे तर त्याचाही आता उल्लेख केलेला आहे. बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजे एम पी डब्ल्यू, आपण थोडक्यात त्याला शिपाई किंवा तत्सम काम करणारा जो कर्मचारी म्हणूयात, तर त्याची भरती केली जाणार आहे. तर हा प्रचंड मोठा आकडा न भूतो ना भविष्यती असा निर्णय होईल असं अपेक्षित आहे. तर चार हजार पाचशे शहाऐंशी एवढी चिकित्सालय आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आता नव्यानं सुरू होत आहेत. चिकित्सालय जुनेच आहेत, दवाखाने जुनेच आहेत, पण त्याच्यामध्ये झालेल्या बदलामुळे आपण त्याला नवीन असं संबोधित आहोत. आता त्या जी आर मध्ये पशुधन पर्यवेक्षक या संवर्गाची एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव नवीन पदांची निर्मिती केलेली आहे. मित्रांनो, या स्लाइडवरती लक्ष द्या तुम्ही. पशुधन पर्यवेक्षक तीस नंबरचा कॉलम तुम्ही बघू शकता. यापूर्वीचं पदनाम होतं आणि सुधारित पदनाम हे तेच ठेवलेलं आहे या जी आर नुसार, म्हणजे पशुधन पर्यवेक्षक एल एस एस म्हणतो. जुन्या आकृतीबंधानुसार हे जे तुम्ही बघत आहात याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये पशुधन पर्यवेक्षक फक्त सातशे अठ्याहत्तर एवढेच कार्यरत होते. महाराष्ट्र राज्याचं मी बोलत आहे, सातशे अठ्याहत्तर फक्त. परंतु पुनर्रचनेनंतर जी मंजूर पदं आहेत, एकूण पदं आहेत महाराष्ट्रामधली, ती तीन हजार सातशे बहात्तर झालेली आहेत. आणि जी मगाशी मी तुम्हाला आकडा सांगितला चार हजार आठशे, तो आकडा पशुधन पर्यवेक्षक आणि सहाय्यक पशुधन विकास अधिकारी ह्या दोघांची बेरीज करून आपल्याला मिळतो. हे नऊशे त्र्याऐंशी सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणजे एल एस एसचं प्रमोशन झाल्यानंतर होणारी जी पदोन्नती आहे त्या पदाचं नाव आहे, त्याचे नऊशे त्र्याऐंशी आणि तीन हजार सातशे बहात्तर पशुधन पर्यवेक्षक, तर अशी मिळून एकूण चार हजार आठशेहून अधिक हा आकडा गेलेला आहे. आणि पुनर्रचनेनंतर म्हणजे या बदलानंतर जो शासन निर्णय मी तुम्हाला सांगितला त्याच्यानंतर नवनिर्मित पद किती झालेले आहेत तर तो आकडा आहे दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव. हे एक आश्चर्याची बाब आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये पशुसंवर्धन विभागाने घेतलेला हा प्रचंड मोठा निर्णय आहे. त्याच्यामध्ये दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव पद ही काही हा काही जोक नाही, हे खरंच आश्चर्य आहे. कारण तुम्ही बघू शकता जुन्या आकृतीबंधानुसार एकूण राज्यामध्ये सातशे अठ्याहत्तर पदं होती आणि त्याच्या चार पटींहून अधिक पदं नवीन तयार झालेले आहेत.
लक्षात घ्या, चार पटींहून अधिक पदं नवीन तयार झालेली आहेत आणि शासन ही पदं लवकरात लवकर भरण्याचा निर्णय घेणार आहे. आता याचंही तुम्हाला एक उदाहरण देतो किंवा हे पटवून देण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगू. गेल्या महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये जे एल डी ओ म्हणतो आपण, त्याची दोन हजार सातशे पंच्याण्णव एवढ्या पदाची मोठी जाहिरात एल डी ओ पदाची एम पी एस सी मार्फत महाराष्ट्र शासनानं काढलेली आहे. ही जाहिरात कधी आलेली आहे? तर अर्ज सादर करायचा कालावधी होता दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून एकोणीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये एकोणीस मे म्हणजे दहा दिवस त्याला झालेले असतील, दहा बारा दिवस. तर एकूण दोन हजार सातशे पंच्याण्णव एवढ्या मोठ्या पदांची एल डी ओ ची जाहिरात महाराष्ट्र शासनाने एम पी एस सीच्या माध्यमातून दिली आहे आणि ती सध्या ऍक्टिव्ह आहे. येत्या काही दिवसांमध्ये एल डी ओ ची पण पदं भरली जातील. पुनर्रचनेमध्ये किंवा त्या बदलामध्ये शासन निर्णयामध्ये काय सांगितलं की एल डी ओ ची पण जवळजवळ दोन हजार चारशे नवीन पदं तयार केली. ती दोन हजार चारशे पदं आणि जी रिक्त पदं होती जुन्या आकृतीबंधानुसार अशी तीनशे ते चारशे मिळून दोन हजार सातशे पंच्याण्णव पदांची जाहिरात शासनानं गेल्या महिन्यामध्ये एम पी एस सीच्या मार्फत दिलेली आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जी आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे, अनधिकृत आकडेवारी असं म्हणता येणार नाहीये, परंतु एक खात्रीशीर आकडेवारी आहे. तर एकूण बावीसशे ते तेवीसशेच्या दरम्यानच अर्ज प्राप्त होतील असा एक अंदाज आहे एम पी एस सी कडे. आणि पदसंख्या किती आहे? दोन हजार सातशे पंच्याण्णव. म्हणजे एल डी ओ पदासाठी जी आवश्यक B V S C and A H degree धारकांची संख्या आहे तेवढी संख्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये सध्या पुरेशी नाही. एवढा मोठा निर्णय भूतकाळात कधीही आलेला नव्हता आणि भविष्यात कधी येईल देव जाणे. त्याच्यानंतर जेव्हा एल डी ओचं प्रमोशन होतं तेव्हा त्यांचं प्रमोशन झाल्यानंतर ए सी एच या पदावरती ते काम करतात. ए सी एच म्हणजे काय? सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन. एल डी ओ पाठोपाठ महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सीच्या माध्यमातून तीनशे अकरा एवढ्या पदांची मोठी जाहिरात सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन या पदाची काढलेली आहे. आणि ही जाहिरात कधी काढलेली आहे त्यांनी? वीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे दहा ते बारा दिवसांपूर्वी ही सहाय्यक आयुक्ताची जाहिरात आलेली आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागामध्ये मागील सहा ते आठ महिन्यांमध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि ज्या वेगाने त्या घडलेल्या आहेत, पहिले घडामोड झाली ती महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाची पुनर्रचना, त्यातून झालेले मोठे बदल, त्याच्यानंतर आलेली दोन हजार सातशे पंच्याण्णव एवढ्या जास्त पदांची एल डी ओ ची भरती आणि त्यानंतर लगेच वीस मे रोजी आलेली सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन असिस्टंट कमिशनर एनिमल हजबंडरी या पदांची मोठी जाहिरात. ह्या घडामोडी आपल्याला या दिशेने घेऊन जातात की येणाऱ्या काही कालावधीमध्ये, येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग एल एस एस म्हणजेच पशुधन पर्यवेक्षक या पदांची मोठी जाहिरात काढण्याच्या विचारात आहे आणि महाराष्ट्र शासनाला शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यासाठी, त्यांना पुरेसे सेवा देण्यासाठी या पदांची भरती करणं फार महत्वाचं आहे. त्या दिशेने शासन पावलं उचलत आहे. आता मी तुम्हाला एल डी ओ बद्दल बोललो, मी तुम्हाला ए सी एचच्या जाहिरातीबद्दल बोललो, पुनर्रचनेबद्दल बोललो. मग आता पुढचा माइलस्टोन काय आहे? तर पुढचा माइलस्टोन एकच आहे, तो म्हणजे पशुधन पर्यवेक्षक म्हणजेच एल एस एस या पदांची मेगा भरती. आता याला दुजोरा देण्या पुढारी या पेपरला एक बातमी आली होती. तुम्ही शेवटच्या चार पाच तुम्ही इथून बघा, पशुधन म्हणजे त्यांना आपण L D O class two म्हणतो आणि सहाय्यक पशुधन विकास अधिकारी किंवा पशुधन पर्यवेक्षक ही पदे देखील महत्वाची आहेत. ही पदे देखील मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत, त्याचा परिणाम कामकाजावर होत आहे. ग्रामीण भागामध्ये पशुधन वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, मात्र त्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी असलेली ही पदे रिक्त असल्याने ही पदे भरावी अशी मागणी महाराष्ट्र राज्यामध्ये जोर धरत आहे. ही पुढारीची बातमी मागच्या पंधरा दिवसापूर्वीची आहे. तर पशुधन पर्यवेक्षक या पदांच्या भरतीसाठी मीडियामध्ये, माध्यमांमध्ये आणि लोकांकडून मोठ्या प्रमाणावरती त्याची मागणी केली जात आहे. आता या बातमीमध्ये तुम्ही बघा, पशुधन विकास अधिकारी म्हणजे एल डी ओ या पदाची कितीची जाहिरात आली, तर ते आपण म्हटलं दोन हजार सातशे पंच्याण्णव आणि रिक्त किती पदे आहेत एकूण दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे जेवढी रिक्त पदे महाराष्ट्र शासनाकडे पशुधन विकास अधिकारी या पदाची आहेत तेवढ्याच पदांची जाहिरात शासनानं काढलेली आहे आणि तेवढी सगळी पदे भरली जात आहेत. आता त्याच्यानंतर नंबर लागतो सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आणि पशुधन पर्यवेक्षक. एकूण चार हजार आठशे आकडा आहे मंजूर पदांचा, त्यापैकी भरलेली पदे एवढी आहेत आणि नवीन पदे ही सगळी पकडता दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव. इथं आकडा थोडासा चुकलेला आहे कारण दोन हजार नऊशे पद नवीन तयार झालेले आहेत. अधिक जुनी रिटायर झालेली लोक किंवा ज्या रिक्त जागा आहेत त्या तीनशे ते चारशे असा मिळून एक चौतीसशे पदांची जी गरज आहे पशुधन पर्यवेक्षकांची ती महाराष्ट्र शासन लवकरच भरणार आहे. आता पशुधन पर्यवेक्षक या पदाबद्दल जर आपण बोलत असू, याची भरती कशी होते, भरतीसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता काय आहे, ही स्लाइड माझ्या मते सर्व एल एम डी पी म्हणजे livestock management and dairy production किंवा पशुधन व्यवस्थापन आणि दुग्ध उत्पादन हा डिप्लोमा धारक जो विद्यार्थी किंवा उमेदवार आहे त्याच्यासाठी फार महत्वाचे आहे. तुम्ही थोडंसं गांभीर्याने या स्लाइडकडे लक्ष द्यावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. पशुधन पर्यवेक्षक या भरतीसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, पहिली पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुवैद्यकशास्त्रातली पदवी. पदवी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, B V S C and A H, म्हणजे बीव्हीएससी शिकलेले जे उमेदवार आहेत ते ह्या पशुधन पर्यवेक्षक म्हणजे एल एस एस या पदासाठी शासनाच्या निर्णयानुसार पात्र आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त दुसरं कोण पात्र आहे तर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्याकडून चालवण्यात येणारी पशुधन व्यवस्थापन व दुग्ध उत्पादन म्हणजे एल एम डी पी पदविका किंवा आपण त्याला डेअरी डिप्लोमा म्हणतो. हे डिप्लोमा धारक जे विद्यार्थी आहेत, पदविका धारक विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, ते दोघेही या पदासाठी म्हणजे पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या भरतीसाठी पात्र आहेत. लक्षात घ्या, आजपर्यंत काय व्हायचं, जेव्हा दोन हजार तेवीस ची ही जाहिरात आली तेव्हा पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी बीव्हीएससी डिग्री असणारे उमेदवार आणि एल एम डी पी म्हणजे आपला डेअरी डिप्लोमा असणारे उमेदवार या दोघांनीही त्या पदासाठी अर्ज केला होता. या दोघा संवर्गातून बरेचसे अर्ज आपल्या पशुधन पर्यवेक्षक जाहिरातीसाठी आले होते, भरतीसाठी आले होते. आणि त्यावेळेस काय झालं की पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या साठी बीव्हीएससी धारक जे होते, डिप्लोमा डिग्री धारक जे होते, पदवी धारक जे होते, तर त्यांचं मोठ्या प्रमाणावरती सिलेक्शन झालं. म्हणजे बीव्हीएससी अँड एएच he degree ज्यांच्याकडे होती, जे त्या परीक्षेसाठी पात्र होते, त्यांनी ती परीक्षा दिली आणि आपल्या बऱ्याचशा जागा त्यांनी खाल्ल्या, बऱ्याचशा जागांवरती त्यांची निवड झालेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच काय झालं, जे डिप्लोमा धारक आहेत किंवा पदविका धारक आहेत, डेअरी डिप्लोमावाले, तर त्यांची सिलेक्शनची जी संख्या आहे, सिलेक्टेड कॅन्डिडेटची संख्या आहे, ती मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाली. परंतु मित्रांनो, यावेळेस लक्ष द्या, ही जी जाहिरात येणार आहे या जाहिरातीच्या अगोदरच, पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या जाहिरातीच्या अगोदरच दोन हजार सातशे पंच्याण्णव एवढ्या एल डी ओ ची जाहिरात सध्या एम पी एस सी ने काढलेली आहे. आणि या भरतीसाठी दोन हजार सातशे पंच्याण्णव सुद्धा अर्ज विभागाला किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी ला प्राप्त होणार नाहीयेत असं चित्र दिसत आहे. त्याच्यामुळं एल डी ओ या पदासाठी सगळे बीव्हीएससी वाले तिकडे गेलेले आहेत. म्हणजे मी इथं आता लाल अक्षरामध्ये आणि त्याला खाट मारलेली आहे, रेष मारलेली आहे आडवी, ते खोडून टाकलेलं आहे. याचं कारण असं की आपल्याला जो स्पर्धक होता बीव्हीएससी अँड एएच धारक विद्यार्थी किंवा उमेदवार, तो यावेळेस आपल्या पशुधन पर्यवेक्षकच्या भरतीसाठी नसणार आहे याची खात्री आम्हाला वाटते. कारण कारण तुमच्या समोर आहे सात हजार दोन हजार सातशे पंच्याण्णव पदांची एल डी ओ ची भरती. या पदासाठी पात्र बीव्हीएससी अँड एएच धारक विद्यार्थी सध्या कमी आहेत, त्याच्यामुळे ते पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी येतील किंवा या पदासाठी अर्ज करतील असं अजिबातही वाटत नाही, तसं भरही वाटत नाही. त्याच्यामुळे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पदविका धारक मित्रांनो, तुम्हाला ही एक सुवर्ण संधी महाराष्ट्र राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं उपलब्ध करून दिलेली आहे. एकमेव संधी आहे. भूतकाळात असा निर्णय झालेला कधीही आढळत नाही आणि भविष्यात पुन्हा एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणावरती भरती होईल असं अशक्य वाटत आहे. दोन हजार सातशे पंच्याण्णव एल डी ओ नंतर जवळजवळ तीन हजारहून अधिक पदांची एल एस एस ची भरती होणं हे भविष्यात कदाचित अशक्य आहे. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त एल एम डी पी किंवा डेअरी डिप्लोमा धारकच विद्यार्थी या परीक्षेसाठी सध्या येतील अशी आम्हाला खात्री आहे. आता ही जी परीक्षा होते, ही परीक्षा आणि प्रश्नपत्रिका याचं स्वरूप कसं असतं, मगाशी सांगलीतून जे आपले पार्टिसिपंट जॉईन झाले त्यांनी प्रश्न विचारला होता. तुम्हाला सगळ्यांसाठी माझं सांगणं आहे, परीक्षा ही फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने होण्याची शक्यता आहे. मागील ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या I B P S नावाच्या संस्थेमार्फत ऑनलाईन पद्धतीने झालेल्या आहेत आणि एकूण वेळ जो आहे त्या परीक्षेचा हा एकशे वीस मिनिटांचा म्हणजे दोन तासांचा आहे. आता या दोन तासामध्ये आपल्याला एकूण शंभर प्रश्न विचारले जातात.
पशुधन पर्यवेक्षक या पदाची जी परीक्षा होते त्याच्यामध्ये एकूण शंभर प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येकी दोन गुणांचा, दोन मार्कांचा हा प्रश्न असतो. एकूण गुणसंख्या आहे दोनशे. आता हे जे शंभर प्रश्न मी तुम्हाला सांगितले तर ते या पाच संवर्गामधनं विचारले जातात. ते कुठले कुठले संवर्ग आहेत? तर त्याच्यामध्ये पहिला आहे मराठी संबंधित प्रश्न, दुसरा आहे इंग्रजी संबंधित प्रश्न, तिसरा सामान्य ज्ञान संबंधित प्रश्न, चौथा आहे बुद्धिमापन आणि गणिताच्या संबंधित प्रश्न आणि पाचवा आहे तांत्रिक प्रश्न. तांत्रिक म्हणजे टेक्निकल, जे तुम्ही एल एम डी पी हे डिप्लोमा शिकत असताना दोन वर्ष तुमच्या कॉलेजमध्ये शिकलात त्याच्या संबंधित प्रश्न असणार आहेत. आता हे प्रश्न कसे असतील तर मराठीच्या संबंधित एकूण पंधरा प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये विचारले जातील आणि त्याचा एकूण मार्क असतील तीस. इंग्रजीचंही सेम तसं आहे, एकूण पंधरा प्रश्न तुम्हाला विचारले जातील परीक्षेमध्ये, त्याला तीस गुण असतील. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानाशी संबंधित पंधरा प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि त्याची गुणसंख्या आहे तीसच पुन्हा. आणि बुद्धिमापन आणि गणित संबंधित पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी तुम्हाला विचारले जातील. म्हणजे एकूण साठ प्रश्न तुम्हाला विचारले जातील या चार संवर्गातून, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन, आणि प्रत्येकी त्याला तीस तीस गुण असतील. असं एकूण साठ प्रश्नांचा आणि एकशे वीस मार्कांचा हा तुमचा पेपर असणार आहे. आणि उर्वरित जे चाळीस प्रश्न विचारले जातील ते विचारले जातील तांत्रिक प्रश्न. तांत्रिक म्हणजे आपण त्याला टेक्निकल म्हणतो. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विभागाशी संबंधित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. प्रश्न अतिशय सोपे असतात. एकूण चाळीस प्रश्न येतील, ऐंशी त्याची गुणसंख्या असणार आहे. असं एकूण मिळून शंभर प्रश्न तुम्हाला विचारले जातील दोनशे मार्कांसाठी. हे लक्षात घेण्याची बाब आहे. त्याचं माध्यमही पुढे दिलेलं, कुठल्या भाषेमध्ये कुठले प्रश्न विचारले जातील. आता पशुसंवर्धन विभागाचे जे तांत्रिक प्रश्न आहेत तर ते कशा पद्धतीने असतात, एक उदाहरण देतो तुम्हाला. गाईच्या दुधामध्ये स्निग्धांशाचं प्रमाण किती असतं, म्हणजे गाईच्या दुधात फॅट किती आहे? साधं सोपं उत्तर आहे. आपण डेअरीला दूध घालतो किंवा बघतो, माझ्या मते बरेच गोपालक आणि गाई सांभाळणारे आपले विद्यार्थी मित्र आहेत, स्वतः प्रॅक्टिस करतात. तर तीन पाच आठ पाच आपण ऐकतो, साडेतीन टक्के एवढं फॅट असतं. म्हशीच्या दुधामध्ये किती स्निग्धांश आहेत किंवा फॅट आहे तर सहा टक्के. तर असे हे सगळे त्याचे प्रश्न ठरलेले असतात, त्या सोपे प्रश्न असतात ते. दुसरा प्रश्न तुम्हाला एक मागील प्रश्नपत्रिका जेव्हा पाहत होतो तेव्हा विचारला गेला, महाराष्ट्राचे खिल्लार शान म्हटलं जातं, तर त्या खिल्लार या जातीवरती एक प्रश्न विचारला होता की खिल्लार ही जात कुठल्या जातीपासून त्या जातीचा उगम झालेला आहे, असा एक प्रश्न विचारला होता. सोपं उत्तर आहे अमृत महल नावाची जात आहे. चार प्रश्न चार पर्याय दिलेले असतात, गीर, सहिवाल, थारपारकर, अमृत महल. तर अमृत महल ही जात आहे आणि त्या जातीपासून खिल्लार या जातीचा उगम झालेला आहे. असे साधे सोपे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. वैरण उत्पादन तुमचा एक विषय तुम्ही शिकलेला आहात, तर वैरण उत्पादनामध्ये विचारलं जाईल की बाबा मेथी घास आहे, लसूण घास आहे, त्याच्यामध्ये क्रूड प्रोटीन किंवा क्रूड प्रथिनांचं प्रमाण किती आहे, तर तो तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. असे साधे प्रश्न विचारले जातात. दुग्ध व्यवसायाशी रिलेटेड विचारले जातात, कृत्रिम रेतन विषयाशी तुम्हाला रिलेटेड प्रश्न विचारले जातात.
पशूंची उत्पादनं जी आहेत, दूध आहे, अंडी आहे, मांस आहे, लोकर आहे, त्याच्या संबंधित प्रश्न विचारले जातात. जनावरांचं व्यवस्थापन कसं करायचं, जनावरांचा गोठा कसा असावा, बंदिस्त गोठा काय असतो, मुक्त गोठा काय असतो, head to head, tail to tail ही जनावरांना बांधण्याची पद्धती काय असते, गायी असतील, म्हशी असतील, शेळी आहेत, मेंढ्या आहेत, त्यांच्या महाराष्ट्रातील आणि भारतातील जाती त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर पशुचिकित्सा विज्ञान त्याच्या त्याच्या संबंधित काही प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ पशूंचं लसीकरण कसं केलं जातं, पशूंचं जंत निर्मूलन कसं केलं जातं, जंत निर्मूलनासाठी कुठली औषधं वापरली जातात, कुठल्या लसी वापरल्या जातात जनावरांना, कुठल्या वेळी वापरल्या जातात, या तांत्रिक गोष्टीचं तुम्हाला तिथं प्रश्न येणं अपेक्षित असतं. आता मराठी संबंधित प्रश्न म्हणजे व्याकरणाशी संबंधित बऱ्यापैकी प्रश्न येतात. मग त्याच्यामध्ये शब्दाच्या जाती असतील, वाक्य आणि वाक्यांचे प्रकार असतील, काळ असतो, मराठी भाषेची शब्दसिद्धी असते, समास असतात, त्याच्यामध्ये एका शब्दांचे अनेक अर्थ असतात, अनेक अर्थी शब्द आपण म्हणतो, विरुद्धार्थी शब्द असतात, अलंकार असतात, असे साधे सोपे प्रश्न विचारले जातात. इंग्रजीबद्दल बोलायचं म्हटलं तर प्रोनाउन्स म्हणजे आपण जे पार्ट्स ऑफ स्पीच शिकलेलो आहेत तर त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जातात. Pronouns, adjectives, verbs, adverbs, prepositions, articles, साधे सोपे वाक्य दिलेले जातात आणि त्याच्या संबंधित आपल्याला इंग्रजीमध्ये प्रश्न विचारले जातात. सामान्य ज्ञानाचंही तसंच आहे. भूगोल असेल, इतिहास असेल, राज्यघटना असेल, ग्रामीण प्रशासन असेल, सामान्य विज्ञान असेल, त्याच्यावरती थोडेसे प्रश्न आपल्याला त्या परीक्षेमध्ये येणं अपेक्षित आहे. आता बुद्धिमत्ता चाचणीचा विचार केला आपण तर त्याच्यामध्ये संख्यांचा क्रम आणि श्रेणी त्याची विचारली जाते. म्हणजे एक संख्या दिलेली असते, एक दोन तीन चार, चार नंतर काय येईल तर पाच येईल, त्याला क्वेश्चन मार्क दिलेला असते. असे साधे साधे प्रश्न असतात. वर्गमूळ असते, घनमूळ असते, चक्रवाढ चक्रवाढ व्याज काढा, सरळ व्याज काढा, एखादी आगनगाडी या वेगाने धावत आहे, समोरून एखादी आगनगाडी किंवा रेल्वे त्या वेगाने येत आहे तर दोघी एकमेकांना किती वेळात क्रॉस करतील, या संबंधित तुम्हाला त्याच्यामध्ये प्रश्न विचारले जातील. संगत शब्दरचना विचारली जाते. गणिताचे साधे साधे प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये विचारले जातात. तांत्रिक बद्दल मी बोललेलो आहे. अजून काही तुमचे जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता. आता याची काठिण्य पातळी काय असणार आहे? आता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे पहिले जे चार संवर्ग आहेत तर त्याची काठिण्य पातळी असणार आहे फक्त दहावी. जे दहावीपर्यंत आपण गणित शिकलो, दहावीपर्यंत जे मराठी शिकलो, इंग्रजी शिकलो, त्याच्या संबंधितच ते प्रश्न तुम्हाला विचारले जातील. उगाच पदवीचं, पंधरावीचं, बारावीचं प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये त्या काठिण्य पातळीचे विचारले जाणार नाहीत. आणि तांत्रिक प्रश्न जे विचारले जातील चाळीस, सगळ्यात महत्वाचा हाच भाग माझ्या मते मला वाटतो, कारण चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण हा त्याचा चाळीस टक्के पार्ट असणार आहे तुमच्या एक्झामचा आणि त्याच्यावरती आपल्याला प्रचंड लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. पशुधन व्यवस्थापन आणि दुग्ध उत्पादन म्हणजे जे आपण डिप्लोमा शिकलो, पदविका शिकलो, त्याच्यामध्ये जे विचारलं गेलं, त्याच्यामध्ये जे शिकलो आपण, त्याच्या संबंधित तांत्रिक प्रश्न विचारले जातात. आता पशुधन पर्यवेक्षक पदभरती जी दोन हजार तेवीस मध्ये झाली होती त्याचं मी मेरिट तुमच्या समोर मांडलेलं आहे. ओपन कॅटेगरी सर्वसाधारण कॅटेगरी म्हणतो आपण, तर नव्वद मार्क असणारा कॅन्डिडेट मागच्या वेळेस सिलेक्ट झालेला आहे. ओबीसीचा अठ्ठ्याण्णव आहे, एस सी नव्वद आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्याचा अभ्यास करताना थोडासा उपयोग होईल. एस टी कॅटेगरीचं नव्वदचं मेरिट लागलेलं होतं, ई डब्ल्यू एस ब्याण्णव आहे, विजे विमुक्त जाती ए त्याचं एकशे सहा मार्कांचं आहे, एन टी बीचं अठ्ठ्याण्णव मार्कांचं आहे, एन टी सीचं एकशे चार मार्कांचं मेरिट आहे, एन टी डीचं एकशे अठरा मार्कांचं मेरिट आहे आणि एस बी सी या कॅटेगरीचं शंभर मार्कांचं मेरिट आहे. एकूण सगळ्या कॅटेगरीचं मेरिट मी तुमच्या समोर मागच्या दोन वर्षापूर्वी जी भरती झाली होती राज्य शासनाकडून आणि जिल्हा परिषदांकडून त्याचं मेरिट मी तुमच्या समोर इथं दाखवलेलं आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून अभ्यास करताना तुम्हाला त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आहे आठवा वेतन आयोग. ह्या स्लाइडवरती तुम्ही थोडंसं कानटाव करून लक्ष द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. वेतन आयोग काय असतं, तर राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या पगाराबद्दल वेतन आयोग ठरवत असतं की बाबा ह्या संवर्गातील ह्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना किती पगार द्यायचा, हे सगळं वेतन आयोग ठरवत असतं. आता ही स्लाइड मी मुद्दाम घेतलेली आहे कारण महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार म्हणजे देशभरामध्ये सध्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार, त्या समितीच्या शिफारसीनुसार वेतन केलं जातं. परंतु सगळ्यात जमेची बाब आपल्यासाठी अशी आहे की केंद्र शासनानं दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षी जानेवारीच्या सोळा तारखेला आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामुळं यातून आपल्याला एक बोध होतो की आगामी दोन ते तीन वर्षामध्ये जेव्हा वेतन आयोगाच्या शिफारसी केंद्र शासन भारतभर लागू करेल तेव्हा पशुधन पर्यवेक्षक या पदाचा पगार, मी एक अंदाज व्यक्त करत आहे, सत्तर हजारांच्या दरम्यान जाण्याची शक्यता इथं आपल्याला वर्तवता येते. मी या गोष्टीला दुजोरा देत नाही, कारण ह्या शासकीय बाबी असतात, जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यावरती अधिकृत भाष्य करता येत नसते, परंतु सत्तर हजारांपर्यंत पगार जाईल असा एक अंदाज आपल्याला मागील सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसींचा आणि आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसींचा अंदाज घेता आपल्या लक्षात येतो. त्याच्यामुळं एवढी मोठी संधी पगाराची आपल्याला शासकीय सेवेमध्ये उपलब्ध होत आहे, अर्थात होणार आहे आपलं. तर त्याच्यामुळं तुम्हा सगळ्यांना माझी एक नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की एकमेव संधी जी शासनानं तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, या संधीनं जे दार उघडलेलं आहे या दारातून आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामध्ये भरती व्हायचं आहे. याला आपल्याकडं अभ्यास करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि ही एकमेव संधी आहे असं मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. त्याच्यामुळे आठवा वेतन आयोग येतंय, आठवा वेतन आयोग आल्यानंतर जेव्हा पगार होईल तो सत्तर हजारांच्या दरम्यान जाण्याची शक्यता आपल्याला इथं वर्तवता येते. आता ह्या सगळ्याबद्दल मी बोललो, परीक्षेबद्दल बोललो, परीक्षेच्या प्रश्नांबद्दल बोललो, मागील मेरिटबद्दल बोललो. परंतु या सगळ्याची तयारी करत असणारा असताना आपल्याला एक सखोल मार्गदर्शन होणं फार महत्वाचं असतं, कारण डायरेक्शन शिवाय किंवा दिशेशिवाय केलेली प्रगती आपल्याला नेहमी अधोगतीकडे घेऊन जाते. त्याच्यामुळे आपण केलेला प्रवास असेल, आपण केलेलं कष्ट असेल, याला जर एक योग्य दिशा मिळाली तर तुम्हाला त्या दिशेनं पशुधन पर्यवेक्षक या पदाला गवसणी घालता येण्याची शक्यता आपल्याला अजिबात नाकारता येत नाहीये. याचाच विचार करून Riddhi Coaching Classes Pune यांच्या माध्यमातून आम्ही पशुधन पर्यवेक्षक भरती दोन हजार पंचवीस साठी विशेष बॅच सुरू करत आहोत. ही बॅच आपल्याला एकूण जी उपलब्ध पदसंख्या आहे त्याच्या अनुषंगाने सर्व तांत्रिक असतील आणि अतांत्रिक घडामोडी असतील, घटक असतील, मराठी असेल, इंग्रजी असेल, या संदर्भात सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. याचे ऍडमिशन ओपन झालेले आहेत. आता या Riddhi Coaching Classes मार्फत जो पशुधन पर्यवेक्षकचा आपण बॅच सुरू केलेली आहे, या बॅचची थोडक्यात वैशिष्ट्य सांगतो. तांत्रिक आणि अतांत्रिक घटक या दोन्ही घटकाबद्दल आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. जेव्हा आम्ही बाहेर बघतो तेव्हा काही क्लासेस किंवा कोचिंग इन्स्टिट्यूट आपल्याला फक्त तांत्रिक घटकाबद्दल मार्गदर्शन करतात, म्हणजे पशुसंवर्धन संबंधी चाळीस प्रश्नांबद्दल, आणि जो साठ प्रश्नांचा जो आपला पोर्शन राहतो त्याच्यासाठी काहीतरी पुस्तकांची नावं चिटकवून देतात आणि त्यातून अभ्यास करा असं आपल्याला सांगतात. परंतु आपल्याकडे तांत्रिक आणि अतांत्रिक या दोन्ही घटकाबद्दल मार्गदर्शन मिळणार आहे. काही कोचिंग इन्स्टिट्यूट फक्त तांत्रिक घटकाबद्दल बोलतात, तांत्रिकचं किंवा टेक्निकल जो पार्ट आहे पशुसंवर्धनशी रिलेटेड, गायींच्या जाती असतील, म्हशींच्या जाती असतील, वैरण उत्पादन असेल, कृत्रिम रेतन असेल, पशूंचे प्राथमिक उपचार पद्धती असतील, तर त्याच्याबद्दल तिथं आपल्याला मार्गदर्शन केलं जात नाहीये. Riddhi Coaching Classes तुम्हाला दोन्ही घटकाचं सखोल मार्गदर्शन करणार आहे. याच्यामध्ये तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक तुम्हाला निश्चितच आम्ही उपलब्ध करून देणार आहोत, जे पशुसंवर्धन म्हणजे आपले व्ही व्ही एस सी आणि M V S C P H D धारक जे काही आपले प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत, जे सध्या फील्डवरती काम करत आहेत, स्वतःचे काहीतरी उद्योग व्यवसाय आहेत, त्यांनी आम्हाला अप्रोच केलेला आहे आणि आम्ही त्यांच्या प्रायव्हेट प्रॅक्टिसमधून थोडासा वेळ तुमच्यासाठी मागितलेला आहे, तेही तुम्हाला याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. शिवाय अतांत्रिक घटकासाठी रिद्धी कोचिंग क्लासेसचा स्टाफ आहे. गणित, मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता याचं सखोल तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. याचे लाईव्ह अधिक रेकॉर्डेड दोन्ही लेक्चर्स तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. परंतु एक अडचण अशी असते की आपले बरेचसे एल एस एस किंवा आपण डिप्लोमा धारक हे प्रॅक्टिस करत असतात, पशूंचं कृत्रिम रेतन करणं असेल, पशूंवरती प्रथमोपचार असतील, अशा घटकांमध्ये ते व्यस्त असतात. त्याच्यामुळे लाईव्ह लेक्चर सगळ्यांनाच अटेंड करणं त्या त्यावेळी शक्य होत नाही. त्याच्यामुळे रेकॉर्डेड लेक्चरचा आम्ही पर्याय तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. जेव्हा परीक्षेला एक महिन्याचा किंवा दीड महिन्याचा कालावधी असेल तेव्हा मात्र तुम्हाला दोन ते तीन दिवसाला एक या पद्धतीने मॉक टेस्ट आम्ही घेणार आहोत. ऑनलाईन पद्धतीने मॉक टेस्ट असेल आणि त्याचा रिझल्ट लगेच तुमच्या समोर डिस्प्ले होणार आहे, जेणेकरून दहा जरी मॉक टेस्ट झाल्या तरी तुम्हाला त्यातून साधारणपणे हजार प्रश्न कव्हर होणार आहेत आणि ते पुरेसं आहे तुमच्या सिलेक्शनसाठी.
याच्या व्यतिरिक्त पशुसंवर्धन बाबत जी अद्ययावत माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. उदाहरणार्थ अद्ययावत माहिती म्हणजे मला काय सांगायचं आहे की दोन हजार पंचवीस साली भारत सरकारनं पशुगणना केली. त्या पशुगणनेचे जे आकडेवारी समोर येईल त्या आकडेवारी तुम्ही आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. ही झाली अद्ययावत माहिती. आणि यासाठीच आम्ही आज सर्वांसाठी एक मोफत डेमो लेक्चर आयोजित केलं होतं. जे मित्र आज आपल्याला जॉईन झालेले आहेत, निश्चितच तुम्ही सिलेक्शनच्या कडे एक पाऊल टाकलेलं आहे. हा संपर्क क्रमांक आहे Riddhi Coaching Classesचा. तुम्ही याच्यासाठी माहितीसाठी अधिक संपर्कासाठी तुम्ही हा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा नव्याण्णव सत्तर बावीस ब्याऐंशी पस्तीस हा नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. तुम्हाला स्क्रीनशॉट घेण्यासाठी मी एक दोन सेकंदाचा वेळ देतो किंवा नंबर नोट करून घ्या.